सध्या निवडणूक जोरात चालू आहे. आता 2019 मध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या युतीचं सरकार आले. सरकार आल्यानंतर आमचे जुना नेते उद्धव ठाकरे गद्दारी करून पवारसाहेब बरोबर गेले आणि तिकडे मुख्यमंत्री झाले. 2.5 वर्ष ते मुख्यमंत्री होता. आमची युती 90 पासून 85 पासून भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती होता, तरी उद्धव साहेबांनी गद्दारी केले, गेले, मुख्यमंत्री झाले, 2.5 वर्ष मुख्यमंत्री होता, तरी 2 दिवस तो मंत्रालयात आला नाही, कुठलाही निर्णय घेतला नाही. फक्त पवार साहेब रिमोट कंट्रोलवर ते मुख्यमंत्रीला चालवलं आणि कुठलाही त्याला प्रशासकीय अभ्यास नव्हता. आणि त्यांचे मुलगा पहिल्यांदाच निवडून आले, त्याला मंत्री केले. आणि ग्रामीण भागात आमच्या 3-3 4-4 वेळ निवडून आलेल्या शिवसेनेच्या आमदारांना कधी मंत्रिपद दिलं नाही आणि स्वतःचा मुलगा निवडून आला बरोबर त्याला मुख्यमंत्री म्हणजे मंत्री केलं. आणि ते अपक्ष निवडून आलेल्या आमच्या सोनाईचे साखर सम्राट गडक त्यांना मंत्रीपद दिले. आणि 2.5 वर्ष त्यांनी काहीच महाराष्ट्रासाठी केला नाही. म्हणून आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सरकार पलटी करून टाकले, टांगा पलटी केले, परत महायुतीचं सरकार आणले या महाराष्ट्रात. आणि सरकार आल्यानंतर पहिलेच दिवस त्यांनी पेट्रोल डिझेलचं किंमत कमी केलं, पहिल्या दिवस निर्णय घेतलं. त्याच्यानंतर आमच्या ST कामगार सेनेला, ST कामगाराला कधी पगार भेटत नव्हता. नगर जिल्ह्यामध्ये 4 ST कामगारांनी आत्महत्या केली, पगार मिळत नव्हतं म्हणून. आणि ते ST कामगार, STच्या कामगाराला पगार दिले, पगार वाढून दिले आणि आमच्या माता बहिणींसाठी 50% सवलत ST प्रवासासाठी दिले. आज ST कामगारांना पगार मिळतोय आणि दिवाळीला आता बोनस गेल्या 2 वर्षापासून बोनस सुद्धा मिळतात. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर या 2.5 वर्षामध्ये किती निर्णय त्यांनी घेतले ते सांगायला पूर्ण दिवस पुरणार नाही, एवढे निर्णय आमच्या मुख्यमंत्र्यांनी केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब या तिघं मिळून या महाराष्ट्रामध्ये जनतेचं कल्याणकारी योजना आणि एवढा निर्णय त्यांनी घेतलं शेतकऱ्यांसाठी आणि आमच्या लाडकी बहिणीसाठी. पूर्वी काय काँग्रेसने आजपर्यंत कधी महिलांच्या अकाउंटमध्ये कधी पैसे दिले का? नाही दिले. तो निवडणूक आल्यानंतर जाहीरनामा काढतो, खोटं आश्वासनं द्यायचं, ती जाहीरनाम्याचे एक सुद्धा काम काँग्रेस कधी करत नाही. गेल्या 60-70 या भारतात 50-60 वर्ष काँग्रेसने राज्य केलं, ते कधी कोणालाही काही केलं नाही, कोणाला काही कधी दिलं नाही. आणि आमचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री लाडकी बहिणीसाठी अगोदर दिवाळीच्या अगोदर 7,500 रुपये त्यांच्या सर्वांच्या अकाउंटमध्ये आले. म्हणून या महाराष्ट्राचं चित्र आता बदललेलं आहे. आता परवा मुख्यमंत्रीच्या सभा निवासामध्ये होता, जवळजवळ 10,000 आमच्या लाडकी बहिणी 4 तास बसून राहिले, इतके बाहेर प्रतिसाद आहे. म्हणून या महाराष्ट्रामध्ये परत युतीचंच महायुतीचंच सरकार येणार आहे. आणि या मतदारसंघामध्ये लोकांनी मागच्या वेळेस जे चुका केलं, लोकांना वाटत होतं एक तरुण मोठ्या घराण्यातला, पवार घराण्यातला एक तरुण आमदार केलं तर आपल्या लोकांना रोजगार भेटतील, इथे विकास होईल असं लोकांना वाटत होतं. चुकीचा प्रचार करून ते निवडून आले. आता निवडून आल्यानंतर 5 वर्ष काय केलं तर लोकांना माहिती आहे, काहीच काम केलं नाही. त्यांच्या बारामती उद्योग समूह सांभाळायला सुद्धा त्यांना वेळ नाही. असं माणसाने त्यांचे उद्योग समूह सांभाळावा, आमदार होऊन लोकांच्या म्हणजे काहीच काम केलं नाही, असं परिस्थिती आहे. कारण आम्ही या आता जामखेडला होतो मी, जामखेडमध्ये पण भयंकर प्रतिसाद आता राम शिंदेसाठी आहे, युतीच्या उमेदवारासाठी. म्हणून या मतदारसंघातून जास्तीत जास्त मतांनी म्हणजे प्रचंड मतांनी आमच्या युतीचे उमेदवार राम शिंदे साहेब निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यासाठी आमचे सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी कामाला लागलेला आहे. आणि सर्वांना मी विनंती करतो, आता अजून वेळ गेलेला नाही, सर्वांनी रात्रंदिवस प्रयत्न करून प्रचार करून आपल्या युतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा. आणि कोणी पक्षाबरोबर गद्दारी केली तर त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे, कोणी असो. उद्या मी सुद्धा पक्ष समजा पक्षाचं काम प्रामाणिक नाही केलं त्यांच्या पद जाणार, असं स्पष्ट भाषेत आता मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं 4 दिवसापूर्वी. आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगा, एवढं काम आपल्या मुख्यमंत्र्यांनी लोकांसाठी केलं, जनतेसाठी केलं, शेतकऱ्यांसाठी केलं, हे सगळ्या गोष्टी आपण ठीक आहे, वैयक्तिक आपलं काही झालं नसेल कारण राजकारणामध्ये वैयक्तिक मोठं काही काम होत नसतो. आपण समाजासाठी काम करतो, लोकांसाठी काम करतो, गरीब लोकांसाठी काम करतो, शेतकऱ्यांसाठी काम करतो. आज शेतकऱ्यांसाठी काय काय योजना आपल्या सरकारने दिलेल्या आहे सांगायची गरज नाही. आता कांद्याचा भाव किती वाढलं, लोकांना भरपूर पैसे मिळतात, शेतकऱ्यांना मिळतात, आमच्या लाडकी बहिणींना मिळतात. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये परत युतीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही आणि आपलेच मुख्यमंत्री होईल, त्याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा, त्याच्यासाठी मी या ठिकाणी आले. एक श्रीगोंदा सोडून सगळेच आमदार भाजप सेनेचे होते. इथं सदाशिव लोखंडे आमदार होता, पाथर्डीला आमच्या दगडू पाटील बडे, नगर शहरामध्ये अनिल भैया राठोड, पारनेरला आमच्या आवटी आणि फक्त बबनराव पाचपुते त्यावेळेला राष्ट्रवादीचा आमदार होता. तरी आम्ही श्रीगोंदा नगरपालिका जिंकलो, आम्ही शिवसेनेचा नगराध्यक्ष केला होता. म्हणजे नगर दक्षिण आणि दिलीप गांधी तीनदा खासदार म्हणून निवडून आले. नगर दक्षिणमध्ये पूर्वीपासून 90-95 पासून भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं बालेकिल्ला समजलं जातो. ते ताकद थोडं आमच्याकडून गेले, ते परत या वेळेला आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीने आमचं शिवसैनिक आता कामाला लागलेलं आहे.